श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरी खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी बनतेच, पण प्रत्येकाची कोथिंबीर वडी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आज माझ्या पद्धतीने बेसन न वापरता कोथिंबीर वडी बनवू. इथे मी कोथिंबीरची एक गड्डी नीट करून स्वच्छ धुवून घेतली आणि कोरडी होण्यासाठी एका कापडावर पसरून ठेवली. कोरडी झाल्यानंतर जेवढी शक्य होईल तेवढी बारीक कापून घेतली. जेव्हा मी कोथिंबीर धुवून पसरून ठेवली त्याचवेळी मी एक वाटी मुगडाळ भिजत ठेवली होती. मुगडाळ कमीत कमी 2 तास भिजायला लागते, तेवढ्या वेळेमध्ये आपली कोथिंबीर छान कोरडी होते. आता ह्या डाळीमधलं पाणी काढून टाकायचं आणि पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घ्यायची. डाळ मिक्सरला लावतानाच त्यामध्ये 4 हिरवी मिरची, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं, 1 चमचा जिरा डाळीमध्ये घालायचं. पण हे करताना मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ सुरुवातीला आणि आलं लसूण मिरची वरती असं करून मिक्सरला बारीक करायचं नाही. त्यामुळे डाळ तर बारीक होईल पण लसूण, हिरवी मिरची, आलं हे बारीक होणार नाही. म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आलं लसूण टाकायची आणि मग वरती डाळ घालायची, म्हणजे ते एकत्र व्यवस्थित बारीक होतं. हे डाळीचं मिश्रण वाटीने मोजून घ्यायचं, कारण त्या प्रमाणात आपल्याला कोथिंबीर घालायची असते. आता हे डाळीचं मिश्रण एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेतलं आणि त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा ओवा, 2 मोठे चमचे पांढरे तीळ, 1 छोटा चमचा मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळे मसाले डाळीमध्ये मिसळून चांगले एकजीव करून घेतले. आता यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. मी डाळ मोजून घेतली होती तेव्हा अर्ध्या वाटीपेक्षा थोडी जास्त म्हणजे पाऊण वाटी डाळ झाली होती. आता याच्या 2.5 पट आपल्याला कोथिंबीर घालायची, म्हणजे 1 वाटी जर डाळीचं मिश्रण असेल तर 2.5 वाटी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर वाटीने मोजताना ती वाटीमध्ये चांगली दाबून भरायची, वरच्यावर भरायची नाही. आता कोथिंबीर आणि डाळीचं मिश्रण एकत्र मिसळून घ्यायचं आणि त्यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळे कोथिंबीर वडी कुरकुरीत तर होतेच आणि या मिश्रणाचा एकत्र गोळा होण्यास पण मदत होते. 1 वाटी मुगडाळच्या मिश्रणासाठी पाव वाटी तांदळाचं पीठ लागतं. पण हे तांदळाचं पीठ डाळीमध्ये एकदम सगळं मिसळायचं नाही, जसं लागेल तसं मिसळायचं. कोथिंबीरचं मिश्रण आपल्याला खूप घट्ट करायचं नाही, थोडं सैलसरच ठेवायचं आहे. हे कोथिंबीरचं मिश्रण खूप घट्ट करायचं नाही, नाहीतर वड्या खुसखुशीत होत नाहीत, त्याही आतून अशा घट्ट राहतात. हे कोथिंबीर वडीचं पीठ व्यवस्थित मळून झालं की रोल करायला घेण्यापूर्वी ज्या प्लेटमध्ये आपण वड्या वाफवणार आहोत त्या प्लेटला तेल लावून घ्यायचं आणि गॅसवर पाणी उकळायला ठेवून द्यायचं, म्हणजे आपले वडीचे रोल तयार होईपर्यंत पाण्याला चांगली उकळी येईल.
आता ह्या मिश्रणाचे मी रोल बनवून घेतले, पण हे रोल मी एकदम गोल बनवले नाहीत, त्याला थोडा त्रिकोणी आकार दिला आहे. म्हणजे रोल खालच्या बाजूने थोडा चपटा केला आहे आणि वरच्या बाजूला असं एक निमुळतं टोक बनवलं आहे. हे रोल प्लेटमध्ये ठेवताना एकदम चिकटून ठेवायचे नाहीत, कारण शिजल्यानंतर ते फुलतात आणि त्याचा आकार थोडा मोठा होतो. आता या वड्यांवर मी थोडेसे पांढरे तीळ लावून घेतले. मिश्रणामध्ये आपण तीळ घातलेले आहेत, पण तरीही वड्या छान दिसाव्यात म्हणून मी थोडेसे त्यात तीळ लावून घेते. एवढ्या वेळेत पाणी उकळलेलं आहे. आता हे रोल वाफवायला ठेवून द्यायचे. मोठ्या गॅसवर 10 ते 12 मिनिटांसाठी हे रोल शिजवून घ्यायचे आहेत. आता हे कोथिंबीरीचे रोल शिजून तयार आहेत, पण याच्या वड्या कापायची घाई करायची नाही. एक 5-6 मिनटं हे थंड होऊ द्यायचे, कारण गरम असताना वड्या कापता येत नाहीत, त्याचे तुकडे पडतात. रोल पूर्ण थंड करून घ्यायचे आणि मगच वड्या कापायच्या. वड्या जास्त जाड कापायच्या नाहीत, थोड्या पातळच कापायच्या आणि सगळ्या रोलच्या एकदम वड्या कापून ठेवायच्या नाहीत. जेवढ्या गरज आहे तेवढ्याच वड्या कापून घ्यायच्या आणि बाकीचे रोल एका हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. आता ह्या वड्या मी फ्राय करून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तळून घेऊ शकता. एका फ्राईंग पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकले, त्यावर ह्या वड्या ठेवून दिल्या. मध्यम गॅसवर ह्या वड्या दोन्ही बाजूनी खरपूस अशा भाजून घेतल्या आहेत. ह्या वड्या बिलकुल तेलकट होत नाहीत, मस्त खमंग आणि खुसखुशीत लागतात. तुम्हाला जर या वड्या तळायच्या असतील तर मोठ्या गॅसवर तेल एकदम चांगलं गरम करून या वड्या तळून घेऊ शकता. तर अशा या खमंग आणि कुरकुरीत बेसन न वापरता बनवलेल्या कोथिंबीर वड्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रुचकर पदार्थांबरोबर. धन्यवाद.